वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. पहिला फेज, दुसरा फेज आज आहे. तिसऱ्या फेजच्या काल लातूरला मी होते, आज धाराशिवला आहे आणि लोकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. जबाबदारीने तुम्हाला मी सांगते, तळागाळातल्या लोकांशी बोलत असताना या ठिकाणी मोदीजींच्या योजना, लोकांच्या जीवनात आलेलं परिवर्तन हे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि त्यामुळेच पुन्हा एकदा मोदी सरकारला, महायुतीच्या आमच्या सगळ्या उमेदवारांना भरभरून मतदान त्या ठिकाणी होणार आहे. तिरोड्यासारख्या अतिदुर्गम भागामध्ये एक 80 वर्षाची आजी आम्ही पॅम्पलेट वाटत असताना कोण ओळखीचं दिसतंय का आजी म्हणून आम्ही विचारल्यावर, हाऊ ना जी, आमचे मोदी आहेत, अशा पद्धतीचे उद्गार काढणारी आमची आजी परवा नांदेडच्या देगलूरमध्ये माझी गाडी थांबवून हातातलं पॅम्पलेट दाखवत, आमचा मोदी याने आम्हाला घर दिलं, आमचा मोदी याने आम्हाला राशन दिलं असं म्हणणाऱ्या महिला, यांचे फोटो सुद्धा आहेत माझ्याकडे. आणि त्याच्यामुळे एक जो उत्साह आहे की या गेल्या 10 वर्षामध्ये आमच्या आयुष्यामध्ये जे परिवर्तन आलंय आणि ज्याच्यामुळे हे परिवर्तन आलंय त्याच्या सोबत आम्ही उभे आहोत, अशा पद्धतीचा एक स्ट्रॉंग मेसेज महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसतोय, जसा आपल्याला देशभरात दिसतोय.
कुठेतरी भीती वाटते असं त्यांनी म्हटलं.
नाही नाही, तसं आता साहेब काय बोलले बोलले मला काही सांगता यायचं नाही, पण मी तुम्हाला एवढं सांगते, मोदीजी 21 वेळा सभेसाठी आले, पण मोदीजी 21च्या किती पटामध्ये, किती पटीमध्ये या महाराष्ट्रामध्ये विविध प्रोजेक्टचं उद्घाटन करायला आले. या महाराष्ट्रासाठी भरभरून केंद्राचा निधी महाराष्ट्रात दिला आणि त्या ठिकाणी 11 नंबरवर असलेला, मागे असलेला महाराष्ट्र आज 1 नंबरवरती आणायचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालंय. आणि मला असं वाटतंय, खरं तर हे बघितल्यानंतर मला दुःख पण होतं की या वयामध्ये साहेबांना वणवण फिरावं लागतंय. आमच्याकडे मोदीजी एकटे नाहीत, आमचे अमितभाई त्या ठिकाणी आहेत, आमचे राजनाथ सिंगजी त्या ठिकाणी आहेत, आमचे नितीनजी गडकरी त्या ठिकाणी आहेत, आमचे JP Naddaji त्या ठिकाणी आहेत, आमचे देवेंद्रजी त्या ठिकाणी आहेत, आमचे बावनकुळेजी आहेत, आमचे अजितदादा आहेत, आमचे एकनाथरावजी आहेत, अशी खूप मोठी यादी सांगते. पण इतक्या या वयामध्ये सुद्धा ज्या पवार साहेबांनी ज्या नेत्यांना घडवलं ते मात्र कुचकामी ठरले आणि म्हणून या वयात सुद्धा साहेबांना इतक्या सभा घ्याव्या लागतायत. त्याच्यामुळे मोदीजींच्या 21 सभा त्याच्यापेक्षा कितीतरी पटीत महाराष्ट्राच्या उद्योग, महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी मोदीजी आलेत, हे सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही.
बारामतीची निवडणूक असं त्या सर्वेमध्ये आलं, तुम्ही त्या ठिकाणी गेला होता, काय परिस्थिती आहे?
सर्वे तर छत्तीसगडचा पण आलेला, सर्वे तर मध्य प्रदेशचा पण आलेला की भाजपचं काय नाही, भाजप निवडून येत नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे की या सर्वेवरती काही चालत नाही. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकच गॅरंटी चालते, त्याचं नाव आहे मोदी की गॅरंटी. सर्वेवाले आम्हाला मतदान करत नाही, आम्हाला जनसामान्य जनता मतदान करते, जिच्यापर्यंत योजना पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. राहिला प्रश्न बारामतीचा, तर जसं अजितदादा बोलले होते ते खरं आहे की आज जे सगळे पवार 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 तुम्हाला दिसतंय कोंडाळं फिरताना, हे इलेक्शनच्या नंतर परदेशात असणार आहे आणि पुन्हा गल्लीमध्ये अजितदादाच उभा असणार आहे बारामतीकरांचे प्रश्न सोडवायला, खडकवासल्याचे प्रश्न सोडवायला, दौंडचे प्रश्न सोडवायला आणि त्या लोकसभेमधल्या सगळ्या विधानसभेचे किंवा बारामतीचे प्रश्न सोडवायला. आणि त्यामुळे बारामतीची जनता, बारामती लोकसभेची जनता सुद्धा हे सत्य त्यांना माहिती आहे आणि म्हणून अजितदादांच्या मागे संपूर्ण शक्ती आपल्याला एकवटलेली पाहायला मिळते. एवढंच तुम्हाला मी सांगेन, 4 तारखेला बारामतीचा विजय जर कुणाचा होणार असेल तर तो सन्माननीय पवार साहेबांच्या सुनेचाच होणार.
चित्रताईंची नाही, तसं काय अपेक्षा व्यक्त
नाही, असं काय नाहीये. 20 वर्ष होती साहेबांकडे, भाजपमध्ये तर मी आत्ता आली आहे आणि काम करत असताना प्रत्येक वेळेला मला काहीतरी मिळायला पाहिजे म्हणूनच मी काम करते असंही नाहीये. आज मला आनंद मिळतोय की ज्या महिलांसाठी या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या 50% आबादीसाठी काम करताना तिचं काम करून दिल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचं समाधान बघताना जो अतूट आनंद मिळतो तो कुठल्याही कुठल्याही आनंदापेक्षा मोठा आहे.
ताई, आपण मला विकास विरुद्ध विनाश सत्ते विरुद्ध असं नेमकं काय म्हणायचं आपल्याला?
ही लढाई आहे ना, ही महाराष्ट्रातली लढाई किंवा देशातली लढाई ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधींची आहे आणि त्याच्यामुळे राहुल गांधींची परिस्थिती काय आहे हे तुम्ही बघताय. मोदीजींनी त्या बिचाऱ्याला काय सुधरूच दिलेलं नाही अशी परिस्थिती आहे की त्याला काही सुधरतच नाहीये, काहीही बोलतायत. जब आप गॅस जलाओगे उसमें कोयला डालोगे इथून म्हणतायत. बाबाला अजून माहित नाही गॅस कशावर पेटतो, कोळशावर पेटतो का LPGच्या सिलेंडरवर पेटतो. अशा पद्धतीने भ्रमिष्टासारखी त्यांची अवस्था झालेली मला पाहायला मिळते आणि त्यामुळे विकास हवा असेल तर त्या ठिकाणी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीची साथ आपल्याला घ्यायला पाहिजे, हे महाराष्ट्राच्याही जनतेने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आपण बघितलं की ज्या पद्धतीने काँग्रेसचा जाहीरनामा आलाय, गोरगरिबांनी आपल्या पुढच्या पिढीला सुखाने जगण्यासाठी कणकण जमवून जी संपत्ती जमा केली ती मेल्यानंतर 50% संपत्ती ही सरकार जमा होणार आहे आणि ती लोकांमध्ये वाटली जाणार आहे, अशा पद्धतीचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या असल्या तुघलकी निर्णयाला महाराष्ट्राची आणि देशाची जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कसं आहे, आता साहेब काही म्हणतायत, साहेब काही बोलतायत, साहेब काय, साहेब साहेब आहेत, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होते, राज्यात होते, देशामध्ये होते, त्यामुळे आपला अभ्यास त्यांच्यापेक्षा जास्त आहे, त्यांचा अभ्यास आपल्यापेक्षा जास्त आहे असं म्हणावं लागेल. परंतु आज 11 नंबरवर सोडून गेलेली काँग्रेस या देशाला 5व्या नंबरवर आणायचं काम जर कोणी केलं त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. या देशातल्या 25 कोटी जनतेला BPLच्या बाहेर काढायचं काम जर कोणी केलं असेल त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. या देशातल्या मातृशक्तीला सशक्त आणि सक्षम बनवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. आणि विकासाचं नावच नरेंद्र मोदी आहे. अजितदादा असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, हे कशासाठी आले भाजपमध्ये? डेव्हलपमेंट हवी होती, विकास हवा होता. आणि त्यामुळे एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील, यांनी विकासाची वाट नाही, विकासाचा एक्सप्रेस हायवे पकडला, ज्याचे शिल्पकार नरेंद्र मोदी आहेत.
पवार कुटुंब
मोठ्या ताई आता काय बोलतायत, मी जाणार आहे त्यांच्याकडे, ते गेल्यावरती काय आहे आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगू शकेन. कुठल्या संदर्भात त्या बोलल्यात मला माहीत नाही, परंतु अजितदादाने, मी साक्षीदार आहे, मला आजही आठवतंय की आम्ही गडचिरोलीच्या दौऱ्यामध्ये होतो आणि मी मोठ्या ताईंच्या सोबत होते. त्यावेळेला प्रत्येक 15 मिनिटाने फोन करणारा हाच अजितदादा होता. पोचलात का, व्यवस्थित आहात का, असं एका आपल्या वडिलांप्रमाणे, आपल्या मोठ्या भावाप्रमाणे चौकशी करणारा हाच अजितदादा होता. आणि ते ऐकायला साक्षीदार मी चित्रा वाघ त्या गाडीमध्ये बसलेली होती, हे मी तुम्हाला सांगते. दादाने नेहमीच आपल्या लहान बहिणीसारखंच ट्रीट केलेलं आहे. हे बघायला मी 20 वर्ष राष्ट्रवादीमध्ये होते आणि आता सुद्धा तुम्ही पाहता की ज्या पद्धतीने त्या बोलतायत, खरं तर आमच्यासारख्याला वाईट वाटतंय, कारण जी वस्तुस्थिती आहे ती आम्हाला माहिती आहे. Thank you.